सहयोग सामाजिक संस्था आणि निलेश शिंदे फाउंडेशन दारूमुक्त घर दारूमुक्त भव्य नशामुक्ती शिबिर आयोजित करण्यात आले. एक लाख रुग्णांचा अनुभव असणारे डॉक्टर कृष्णा रामचंद्र भावले, व्यसनमुक्ती मानसिक आरोग्य तज्ज्ञ, प्रमुख पाहुणे आणि प्रमुख मार्गदर्शक या शिबिराला उपस्थित होते. सहयोग सामाजिक संस्था आणि निलेश शिंदे फाउंडेशन यांच्या मार्फत जे काय औषध उपचारासाठी प्रत्येक व्यक्तीच्या मागे अकराशे रुपयेपेक्षा जास्त खर्च येणार आहे, संपूर्ण खर्च सहयोग सामाजिक संस्था आणि निलेश शिंदे फाउंडेशन हा खर्च करणार आहे. त्याचप्रकारे या कार्यक्रमाला कल्याण पूर्वेचे आमदार सन्माननीय सौ सुलभाताई गायकवाड, माजी आमदार जगन्नाथ आप्पा शिंदे साहेब, त्याचप्रकारे प्रमुख उपस्थिती माननीय श्री samirvankhade I R S साहेब, स्वागत अध्यक्ष माननीय श्री निलेश शिवाजी शिंदे साहेब, माजी नगरसेवक कल्याण पूर्व, वरिष्ठ पोलीस निरीक्षक कोळसेवाडी कल्याण पूर्व माननीय श्री अशोक अनंतराव कदम साहेब सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते.
गांजा, एल S D, M D हे कन्झम्पशन झाल्यानंतर लोकांना खरं समजत नाही म्हणजे काय चाललेलं आहे. So due to that lot of criminal activities definitely happen.
तर आदर्श म्हणून तुम्ही बोललात की अं, आजच्या मुलांना माहित नाही की आदर्श कोण पाहिजे, का त्याचं काय बोलणार?
नाही, याचं मला फक्त हे अ, सांगू इच्छितो मी की जेव्हा लोकांना, मुलांना आदर्श आपण विचारतो तर ते कुठले तरी म्हणजे एक्स वाय झेड हिरोज किंवा बाकीचे जे नट आणि नटी असतात त्यांना हे माहित आहे की तेच अ, म्हणजे they are the real heroes. पण लोकांना खरं माहित नाही की रिअल हिरोची परिभाषा काय. तर रिअल हिरो जर छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर आंबेडकरजी, विनायक दामोदर सावरकर हे सारखे रिअल हिरोज असतात.
जास्त वेळ न घेतो, म्हणजे सरळ मुद्द्यावर येतो मी. आज कल्याणमध्ये सर्वात इम्पॉर्टंट, सर्वात प्राथमिक इश्यूज कुठले आहेत तुमच्याकडे? दारूचा इश्यू, ड्रग्सचा इश्यू. कदाचित अ, पालकांना माहित नसेल, जे यंगस्टर्स आहेत आपले, जे युवक आहेत त्यांना जास्त माहित असेल. आणि आता जे आपण लोक आहेत आपल्याला फक्त चरस आणि गांजा यासारखे ड्रग्सचं नाव माहित आहे. कदाचित आपल्याला M D, mephedrone, methamphetamine, L S D, hydroponic weed हे माहित नसेल, हे मुलांना माहित असेल. तर हे सर्व कल्याण आणि ठाण्यामध्ये हे प्रचलित आहे यासारखे ड्रग्स.
हा
विशेषतः जर तुम्हाला जे शाळेमध्ये जे मुलं असतात त्यांना ई सिगरेट्स माहित असेल, आपल्या लोकांना ई सिगरेट वगैरे काय ते माहित नसेल कदाचित.
हॅलो. हा दा, इथंच नूतन नूतन हा.
ई सिगरेट्स हे झाल्यानंतर आता पुढे काय करायचं आपल्याला? त्यानंतर हुक्काच, हुक्का पार्लर जे म्हणतात, जे फॅशन इंडस्ट्रीमध्ये आणि जे फॅशनेबल झालेलं आहे, हुक्का प्यायचा आम्हाला.
हुक्काचं व्यसन झाल्यानंतर पुढे काय आपल्याला करायचं आहे? त्यानंतर पुढे आहे ड्रग्स. तर ते चॅनल असतात, ई सिगरेट्स, त्यानंतर हुक्का पार्लर आणि त्यानंतर ड्रग्स. हे जे ड्रग पेडलर वगैरे असतात ते फक्त लहान मुलांना जास्त टार्गेट करतात. घोडे असतात ते लहान असतात, त्यांना जास्त समज नसतं, त्यामुळे त्यांना टार्गेट करतात शाळेमध्ये. ते व्यसनाधीन झाल्यानंतर आई बाबाकडून पैसे घेतात, पॉकेट मनी जे म्हणतात. पॉकेट मनी संपल्यानंतर काय करणार आता आम्ही? त्यानंतर ते पेडलर त्यांना सांगतात की तुम्ही आता पेडलिंग करा. ते पेडलिंग सुरू झाल्यानंतर तेच पैसे ते आपले ड्रग्ज वगैरे घेतात आणि आपल्या व्यसन वगैरे ते जे क्रेविंग असतात ते पूर्ण करतात. म्हणजे आधी कंझ्युमर, त्यानंतर स्वतः पेडलर, आणि पेडलिंग करताना ते मोठे सप्लायर होतात, नंतर मोठे क्रिमिनल. तर हे चेन आहे, हे सर्कल आहे, कंझ्युमर, पेडलर आणि त्यानंतर सप्लायर. म्हणजे झालं पूर्ण क्रिमिनल एक शाळेचा मुलगा. मुलांना आणि पालकांना हे खूप गरजेचं आहे याची जाणीव की जर तुम्ही कन्झम्पशन केलं, जे तुम्ही ड्रग्स जे पैसे देतात ड्रग्स खरेदीसाठी, ते पैसे ड्रग सप्लायरकडे जाणार. ड्रग सप्लायर काय करणार? हे पैसे हवाला मार्फत पाकिस्तान किंवा युनायटेड अरब एमिरेट्स, दुबई तिथे पैसे पाठवणार हवाला मार्फत. ते पैसे आपले जे राष्ट्रू, आपले जे शत्रू आहेत, राष्ट्राचे शत्रू आहेत त्यांच्याकडे जाणार आणि जे शत्रू राष्ट्र आहे ते पैसे परत यूज करून आपल्या पोलीसवरती हल्ला, आपल्या आर्मीवरती हल्ला, बॉम्ब ब्लास्ट, टेररिस्ट ऍक्टिव्हिटी.
तीस रुपयाचे सफरचंद घरी नेणार नाही. त्यामुळे ते मी ठेवली फी ठेवली अकराशे रुपये, तर कोणी येऊ शकत नाही. म्हणून आम्ही नगरसेवक निलेश शिंदे यांच्याशी चर्चा करून आम्ही ते फ्री केलेलं आहे. जो खर्च येणार आहे, आम्ही टार्गेट पकडले शंभर शंभर जरी पकडले तर एक लाख रुपये खर्च आहे. तो खर्च पूर्ण संस्था आमची करणार आहे, म्हणजे सहयोग समाज संस्था आणि निलेश शिंदे फाउंडेशन.
आज तुम्ही जर समाजात बघितलं असेल तर व्यसन एक मोठी व्याधी आज त्या ठिकाणी दिसते आणि प्रत्येक घर म्हणजे आपण जर बघितलं तर साधारण दहा घरापैकी एक साधारण दोन ते तीन घरामध्ये निश्चितपणे कुठल्या ना कुठल्या प्रकारचं व्यसन त्या ठिकाणी होत आहे. आज कल्याण पूर्वेमध्ये जे जी घटना घडली, म्हणजे एक छोट्याशा बाल एका मुलीवर रेप झाला, तो करणारा देखील एक व्यसनाधीन माणूसच होता. आणि आज अनेक क्रिमी क्राईम जे तिथं कल्याण पूर्वेत घडतात ते ते कुठल्या कोणी कुठल्या ना कुठल्या त्या नशेमध्येच व्यस्त व्यग्र असणारे ते लोक आहेत.
त्यामुळे हे हा मूळ आपल्याकडे मूळ जर त्या क्राईमच्या ह्याला आपल्याला मुळाकडे जायचं असेल तर हा व्यसनमुक्तीचा कार्यक्रम घेणं गरजेचं आहे. आम्ही सामाजिक स- सहयोग सामाजिक संस्था निलेश शिंदे फाउंडेशनच्या माध्यमातून आपण हे सगळे आणि rotary club of rotary club of कल्याण पूर्व आणि अनेक संस्था, कल्याण पूर्वेच्या अनेक संस्था या ठिकाणी या कल्याण पूर्वेला व्यसनमुक्त करण्यासाठी ही एक पहिली सुरुवात आहे. डॉक्टर कृष्णा भवाळे म्हणून अं, ज्यांनी अं, जळगावमध्ये साधारण एक लाख लोकांचे व्यसनमुक्ती त्यांनी केलेली आहे, अशा डॉक्टर कृष्णा भवाळेंना यांनी आपण इकडं या ठिकाणी बोलवलं आहे. अं, मला वाटतं नुसतंच ड्रग्स औषध देऊन होणार नाही, तर ते सम उपदेश अं, म्हणजे त्यांना अं, समजून सांगायला लागेल आणि लो म्हणजे घरातल्या लोकांना देखील आपल्याला समजून सांगायला लागेल की बाबा जेव्हा आपला मुलगा किंवा आपला अं, कोणी अं, घरातला व्यक्ती जर व्यसन करत असेल तर त्याला समजून घेऊन म्हणजे व्यसनाचं औषधाने एक उपचार करून आणि त्यानंतर त्याला स- स- त्याच्याशी त्याला समजून घेऊन आपण त्याला त्या व्यसनातून मुक्त करू शकतो.